हॅलो गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहे विंचूरला. तर तिथे माझ्या भाऊजाईच्या बाळाचं बारावी आहे, तर आम्ही त्या कार्यक्रमाला जाणार आहे. तर चला मग ती बारावी कशी करता आपण त्या पद्धत बघू, कशा पद्धतीने करता ते. तर आता आम्ही निघालो आहे. आम्ही घरापासून थोडं पाच मिनटं पुढं आलेलो आहे. दुकानात काही सामान घ्यायचं तर आम्ही म्हणून थांबलो इथे आता. तर हे बघा, इथे मी आम्ही माझी दोघी मुलं आहे आणि आम्ही चौघंजणच चाललो आहे. बाकीचे पुढं गे सर्वजण आणि आता आम्ही निघालो आहे. तर आता मग चला मग. हे बघा किती छान वातावरण झालंय, मस्त हिरवं हिरवं गवत आलंय, आभाळ आलेले आहे, पावसाचं वातावरण झालंय. पण पाऊस कुठंच नाही. आम्ही जिथून तिथून आलो सगळीकडे पाऊस नाहीच आहे. तर सावली पडली आहे. हे बघा, हे दोन बसले मागे. हे बघा गाईज, आम्ही निफाडला आलोय.
शाळा सुटली मुलांची,
मुलांची शाळा सुटायची वेळ झाली.
सुटली.
कांदा मार्केट आहे हा.
आता एंट्री केली म्हणा आम्ही
हे बघा, इथे विंचूर मध्ये आम्ही एंट्री केली आता.
समृद्धी महामार्गावर चाललोय आम्ही.
काय बी नका बोलू ना.
बाबा राम राम बाबा.
बाबा बघताय. हे बघा कशी उभे सर्वजण आमची वाट पाहत. आता आम्ही पोचलोय. हे बघा, हे मामा आहे माझ्या भाऊजाईचे वडील.
हा तिथंच लावून लावून उचल. चला ऋषभ,
हाय करा.
हाय करा म्हणा.
हे बघा, इथे बारावीचा कार्यक्रम चालू आहे. तर इथे बारावी पुजताय. ते इथे पाटावर काही इथे सर्वजण आलेले बघा. हे तर पाहुणे सर्व आलेले त्यांचे. इथे पाटावर त्यांनी काही दगडं मांडले आणि काही सुपारी, काही हळकुंड वगैरे असं त्यांनी ठेवले आणि सटी ठेवली आहे. तर निवद केले बारा. तर ते पूजा करताय आता. माझी भाऊजी पूजा करते. बाळाला पाया पडायला लावल्या. ती कानी घेतीये.
गाणी घेऊन राहिली ती. गाणी घेऊन राहिली. दोन्ही हाताने पाया पडतात.
हे बघ, आता ही पाया पडून घेणार आहे. आता ही पूजा झाली आहे.
श्रुती काकडे दे. मी लावते तर. आता हिला असंच घेऊन येईन तो बाथरूम हळदी कुंकू.
आठातलं पाणी
ए जा. हे याचं काय लावत राहिली? जार कुठे मम्मी इथं आता? बोरच आहे ना ते.
जाऊ दे, टाकलं टाकलं
बदल आता. दोन जाते बदल.
बस झालं. एक बी टाकलं तरी बसून जातं.
हा एक बी टाकलं तरी बस.
बघू तुमचं देवघर घेते याच्यामध्ये. हे कोणते देव आहे मामी सांगा?
महानुभाव असे चिम करा ना.
महानुभाव. हा ना.
दोनदा आंघोळ झाली तिची, दोनदा आंघोळ.
म्हणजे हा कसला कृष्णाचा अवतार आहे ना,
हा, एकमुखी दत्त.
एकमुखी दत्त.
इकडं खालचे बी घ्या. पूनम दीदी मस्त व्हिडिओ बनव.
हे बघा किती छान आहे देवघर त्यांचं.
थांब गं श्रुती, काही इथं पूजा करायची का? मण्या पण आलाय काय? मण्या काय मण्या आलाय मण्या.
हा किचन आहे मामींचा. हे बघा ही आमची छोटीशी गुडिया, ती बारा दिवसाची, हिचीच आम्ही बारावी पुजली आहे.
ए गुडिया.
मी पण घेते. इथं पूजा करायची
ही बाथरूम मधली पूजा असती. तर इथे
कागद ठेव पकडून त्याच्यावर निवड देवाला.
कुठे गेली गुडिया?
हळदी कुंकू.
ए गुडिया.
हे गुडिया राणी, गुडिया राणी, कोण कोण आलं रे तुला काय?
हलू नको थांब, दोन मिनिटं हलू.
हळदी कुंकू कुठे ठेवलं? हलवलं का तिला असं वाटतं झोक्यात. ये काय बरोबर.
ए हळदी कुंकवाचं कुठे आहे?
हे बघा, हे बाळासाठी दागिना आणलाय मम्मीनी आणि तिच्या मम्मीसाठी व नानीसाठी साडी आणली आहे. आणि काही बाळातींसाठी सामान लागतं खाण्यापिण्याचं, ते सामान आणलं आहे, जसं की लाडू वगैरे आपण करतो त्याचं. तर इथे मावशीने पण आणलं आहे, मावशी पण काढते आहे. हे बघा, हे सर्व सामान आणलं आहे मम्मीनी. ते आता इथे बाळ आलं की बाळाला माझा भाऊ इथे बाळाला चेन घालतोय, अंगठी घालतोय पहिले, तर ती घालू देत नाही तिला, पण नुसतं तिच्या हाताला आम्ही टच करून ठेवली साईडला. तर मावशीने पायातल्या पट्ट्या आणल्या आहे, तर त्या पायातल्या पट्ट्या घालून बघतोय तो. पण नुसती नावाला लाव पायाला लावणार आहे, कारण की ते बाळ काही ठेवणार नाही, छोटं आहे अजून खूप.
हे बघा, तिच्या नुसतं पायाला लावणार आहे, तर लावलं तिच्या पायाला. ती रडती फार. गुडियासाठी मी फ्रॉक आणला होता छोटा आणि अजून एक आणला आहे, तर तो फार मोठा होत होता, तर मग मी आता हा घातला आहे तिला. तर इकडे जेवताय सर्वजण, जेवण चालू आहे इथे सर्वांचे.
तिला पण त्याची गुंडाळून झोक्यातून काढून देते.
बघा, इथे कपडे चेंज केले हिचे, तिला गरमी होत होती.
पूर्ण बारशाला दाखवायचं आहे ना मग.
हम्म.
हा माझ्या मावशीने आणला आहे ड्रेस तिला.
पूर्ण व्हिडिओ टाकायचा आहे ना मग मामीने आम्हाला साड्या दिल्या आम्ही.
झालंय आमचं झेंड्यावर पंढरपूर.
मामी आम्हाला साड्या देत आहे, आम्ही नाहीच म्हणत होतो पण ते ऐकायलाच तयार नाही.
ओके.
तर त्यांनी आम्हाला साड्या दिल्या, तर आम्ही निघालो आहे.
<laughs>
अगं मी इथं लिंबा तोड चालू आहे ना इथं.
चला आरुष,
लिंब्या तोडी.
लिंब स्वस्त झाल्या. चला.
इथे लिंब तोडताय मुलं, इथे लिंब आलेले फार मोठे मोठे. बघा, चला तर आम्ही निघालोय आता सर्वजण. चला तर मी आता बाय बाय करते. तर आम्ही आता सर्व सोबत जाणार आहे. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया. तर चला बाय बाय.